Ravi nine news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आष्टा येथे मोटारसायकल व डंपर अपघातात कुंडलवाडीचे तिघेजण जागीच ठार, महिला गंभीर जखमी. वाळवा तालुक्यातील आष्टा येथे पेठ सांगली रोड शिंदे मळ्याजवळ खडी वाहून नेणारा dumper M H ten D T zero four six eight व मोटारसायकल यांचा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये मोटारसायकलवरती असणारे अशफाक शब्बीर पटेल वय वर्ष एकोणचाळीस, अशराफ अशफाक पटेल वय वर्ष बारा आणि असद अशफाक पटेल वय वर्ष दहा या तिघांचा जागीच मृत्यू झाला असून हसीना अशफाक पटेल वय वर्ष पस्तीस या गंभीर जखमी झाले आहेत. हे सर्व वाळवा तालुक्यातील कुंडलवाडी येथील असून बुधवारी दुपारी चार साडेचारच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की पटेल कुटुंबीय रमजान ईद सणाच्या खरेदीसाठी मिरज येथे गेले होते. खरेदी करून ते परत येत असताना आष्टा येथील शिंदे मळ्याजवळ हा दुर्दैवी अपघात झाला.